हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे, बरे आहेत का? तर मी पण बरे आहे. आणि जेवण वगैरे झालं का? आपल्या यूट्यूबवरच्या ताई दादांचं झालंच असेल आता, दुपारी जवळजवळ 12:30 वाजलेले आहे. तर मी पण जेवण केलं आणि दिवाळीची सुरुवात चालू झालेली आहे. काल करंज्याचं सारण असतं का नाही, ते काल बनवलं मी आणि करंज्या पण बनवल्या. आज आहे शंकरपाळी बनवायचं, तर चालू आहे बघा इकडे शंकरपाळी पीठ वगैरे. तर हे मैदा आहे, त्यामध्ये डालडा वगैरे मिक्स करून ठेवला आहे आणि ती साखरेचं पाणी, पिठी साखर आणि गरम पाणी केलं आहे. तिथं डालडा गरम केलेला आहे. आणि हे बघा करंजा दाखवते तुम्हाला, डबा भरून केल्या होत्या, दिसल्या का? संपल्या, खाल्ल्या. पहिला पहिला पदार्थ करंजाच केल्या होत्या मी, त्यामुळे आज गोड शंकरपाळ्या आणि मिठाच्या शंकरपाळ्या असतात का नाही ते बनवणार आहे. म्हणजे ते दुकानात वगैरे नसतात का ते लाल, तसल्या बनवणार आहे मी, मुलांना आवडतात. तर परवा दिवशी संध्याकाळी दिवाळीची शॉपिंग काही नाही, पण बाजार आणला, मग कालपासून सुरुवात केली दिवाळी बनवायला. शॉपिंग राहिली निम्मी अर्ध्या अगोदर, ते करायची. मग मिस्टर म्हणले रविवारी करू शॉपिंग, मुलांना कपडे वगैरे नाही का ते मग घ्यायचे आहेत, म्हणजे सगळेच राहिले आम्ही कपडे घ्यायचे. तर मग ते रविवारवर गेले शॉपिंगचं काम. मिस्टरांना पण सुट्टी असते रविवारची. तर तुमची झाली का दिवाळी वगैरे, कुठवर आली ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलला आपल्या सपोर्ट करत जावा. बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवत आहे मी. गरम खूप व्हायला लागलं आहे. काल तर आमच्या इकडे पाऊस झाला आहे, तुमच्या इकडे झाला का कमेंटमध्ये सांगा. आता दिवाळीची थंडी असते, तर आता दिवाळीत पाऊस पडत आहे बघा कसा निसर्ग आहे. तर चला मी बनवते शंकरपाळ्या आपल्या. हे इकडं ठेवलं आहे.
तर आता 1 वाजता अजून मुलीला आणायला जायचं शाळेत. मुलाची काय असतात मुलं सोबत त्याच्या येतो ते, मुलीला सोबत नसते कोण, त्यामुळे मग तिला आणायला सोडवायला जावं लागतं. तर आमची झालेली आहे दिवाळीला सुरुवात. तुमची झाली का नक्की कमेंटमध्ये सांगू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.